मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कोणत्या घरात आई-बापाला दुःख देणारी संतान जन्माला येते, हे आपण एका कहाणीद्वारे समजून घेऊया. कहाणी संपूर्ण ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. आपले नातेवाईक कोण असणार आहेत, आपले मित्र कोण असणार आहेत, आपली मुलं कोण आणि कशी असतील हे काहीच आपल्या हातात नसते. आपल्या जीवनकाळात कितीतरी लोक आपल्याला भेटतात आणि दूर जातात. यामधील कित्येक लोक आपल्या आठवणीत राहतात तर कित्येकांना आपण विसरूनसुद्धा जातो. पण जे नातेवाईक आपल्याला भेटतात तसेच जे संतान आपल्या पोटी जन्माला येते त्यामागे काहीतरी कारण असते आणि ते म्हणजे मागच्या जन्मात अर्धवट राहिलेले देणे घेणे. आपण कोणाला दुःख दिले असतील तर ते ह्या जन्मात आपल्याला दुःख नक्कीच देतील. हे सर्व आपले मागच्या जन्माचे कर्म असतात. चला तर कहाणीला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. एका गावात किट्टू आणि बिट्टू नावाचे दोन कुत्रे राहत होते. दोन्ही अतिशय चांगले मित्र होते. ते नेहमी एकमेकांच्या सोबत असायचे. एके दिवशी किट्टूने बिट्टूला सांगितले, मित्रा, माहीत नाही आपण मागच्या जन्मात असे कोणते वाईट कर्म केले आहेत ज्यामुळे आपल्याला कुत्र्याचा जन्म मिळाला. बिट्टू म्हणाला, खरे आहे मित्रा, ह्या जन्मात आपल्याला ना खाण्यापिण्याचे सुख आहे ना कुठला मान सन्मान. भाकरीच्या एका तुकड्यासाठी दारोदार भटकावे लागते, तरी पोटभर अन्न मिळत नाही. एखाद्या घरून भाकरीचा तुकडा मिळाला तर तोही फेकून दिला जातो. काय जीवन आहे आपले. आपले मरणसुद्धा किती वेदनादायी असते. लोक आपल्या दुश्मनांना सहज बोलून जातात की तू कुत्र्यासारख्या मरशील. आपल्या निवाऱ्यासाठी झाडी झुडपांचा आपल्याला सहारा घ्यावा लागतो. राहण्यासाठी घरसुद्धा नाही. थंडी, पाऊस, ऊन सतत आपल्याला भटकतच राहावे लागते. आपल्यापेक्षा तर पशुपक्षी चांगले. छोटे छोटे पक्षीसुद्धा राहण्यासाठी स्वतःचा एखादा खोपा बनवून त्यात राहतात. पण आपण बघ, हे घर ते घर भटकत मनुष्याच्या अधीन जगत असतो. म्हणून आपल्याला इज्जत नाही मिळत. पूर्वीचे लोक खरे सांगायचे, दुसऱ्याच्या घरात राहणे आणि दुसऱ्याचा भाग खाणे खूप अपमानजनक असते. तसं कोणीच स्वतःच्या मर्जीने जगू शकत नाही. बिट्टू म्हणाला, आपली हीच तर कमजोरी आहे. आपण नेहमी दुसऱ्यांच्या घरात राहतो आणि दुसऱ्यांच्या उपकारावर जगतो. आपल्याला दोन वेळच्या भाकरीचा तुकडा तर मिळतो, पण मान सन्मान मिळत नाही.
जर आपण आत्मनिर्भर असतो तर आपला समाजात मान सन्मान राहिला असता. किट्टू म्हणाला, खरंच मित्रा, आपण थोडीफार इज्जत कमवली तरी आपल्या आपसात एकता नाही. आपलाच आपल्याला चावा घेतो. हे मित्रा, आता आपण तीर्थस्थानावर जाऊ, ज्यामुळे आपल्याला निदान पुढचा जन्म तरी चांगला मिळेल. दोघांनी विचार केला आणि तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. त्यांना रस्ते माहीत नव्हते, पण देवाचे नाव घेऊन ते निघाले. जाता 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 दमल्यावर एका गावाजवळ एका झाडाखाली थांबले. त्यांना खूप भूक लागली होती. जवळच एका शेतात खूप सारे उंदीर त्यांना दिसले. मोठ्या मोठ्या उंदरांना बघून बिट्टूच्या तोंडाला पाणी आले. तो म्हणाला, मित्रा, खूप भूक लागली आहे आणि समोरच आपले भोजनसुद्धा दिसत आहे. तू म्हणत असशील तर थोडे उंदीर खाऊ. किट्टू म्हणाला, मित्रा, असे काय बोलतो? आपण तीर्थयात्रा करायला निघालो आहोत, शिकार करायला नाही. आणि जोवर आपण तीर्थ फिरून येत नाही तोवर एखादा जीवाला मारणे तर दूर, पण मारण्याचा विचार पण नाही करू शकत. आपण असे केले तर तीर्थ फिरण्याचा काहीच फायदा होणार नाही आणि उलट पाप लागेल. आपल्याला यावेळी शाकाहारी भोजनच करावे लागेल. बिट्टू म्हणाला, मित्रा, शाकाहारी भोजन आपल्याला गावातच मिळेल. एक काम करूया, समोरच्या गावात आपण जाऊ. ज्याला जे मिळेल ते खाऊन आपली भूक भागवू आणि परत ह्याच झाडाखाली येऊन भेटू. असे म्हणून दोघे गावाकडे निघाले. दोघे वेगवेगळ्या दिशेला जाऊन जेवण शोधू लागले. किट्टू नावाचा कुत्रा एका ब्राह्मणाच्या दारात गेला. ब्राह्मण पूजापाठ करून भोजन करण्यास बसणारच होता. इकडे ब्राह्मणीने त्याचे ताट तयार करून ठेवले. ब्राह्मण जेवणाला बसण्याआधी देवाला नैवेद्य दाखवायला गेला. तेवढ्यात किट्टूने त्याच्या ताटातील एक पुरी उचलली आणि दारात बसून खाऊ लागला. ब्राह्मणाने बघितले की कुत्र्याने ताटातून पुरी उचलली आहे आणि अन्न उष्टे केले आहे. तर ब्राह्मण पत्नीला म्हणाला, भाग्यवान, जेवणाचे ताट कुत्र्याने उष्टे केले आहे. ते भोजन त्याच्याच भागचे आहे. ब्राह्मणीला थोडे वाईट वाटले, कारण तिने प्रेमाने ते भोजन बनवले होते. तिला पण कुत्र्याची दया आली आणि तिने सगळे भोजन कुत्र्याला दिले. स्वादिष्ट भोजन खाऊन किट्टू नावाचा कुत्रा तृप्त झाला. त्याने ब्राह्मण आणि ब्राह्मणीला खूप सारे आशीर्वाद दिले. परत त्या झाडाखाली येऊन बसला आणि आपल्या मित्राची वाट बघू लागला.
आता तिकडे बिट्टू भोजनाच्या शोधात एका शेठच्या घरात घुसला. शेठ जेवणासाठी बसणारच होता, तेवढ्यात बिट्टूने त्याच्या ताटातील भाकरी उचलली आणि दारात जाऊन खाऊ लागला. शेठने काठी घेतली आणि रागाच्या भरात जोरात त्याच्या पाठीवर मारले. कुत्र्याला एवढा जोरदार मार लागला की तो तेथून उठू शकला नाही. त्याचे कंबर मोडले होते. तो सरकत सरकत आपल्या मित्राकडे येऊ लागला. त्याने विचारसुद्धा नव्हता केला की थोडीशी भाकरी खाण्याचा त्याला एवढा मोठा मोबदला द्यावा लागेल. तो विचार करत होता, मनुष्य स्वार्थी असतो हे माहीत होते, पण एवढा निर्दयी असतो हे माहीत नव्हते. तो चालू शकत नव्हता. तिकडे त्याचा मित्र किट्टू त्याच्या परत येण्याची वाट बघत होता. विचार करू लागला, बराच वेळ झाला, मित्र अजून आला नाही. असे म्हणून तो मित्राला शोधण्यासाठी गावाकडे आला. गावाजवळ येताच त्याला बिट्टू दिसला, जो कंबर ओढत येत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तो पुढच्या दोन पायांनी सरकत पुढे येत होता. किट्टूने हे सगळे बघितले आणि त्याला अतिशय दुःख झाले. तो विचारू लागला, मित्रा, तुझी अशी हालत कोणी केली? बिट्टूने किट्टूला शेठच्या निर्दयतेविषयी सांगितले. हे ऐकून किट्टूला खूप राग आला, पण तो काही करू शकत नव्हता. शेवटी तो एक मुका प्राणी होता. बिट्टू म्हणाला, मित्रा, माझे जगणे न जगणे सारखेच झाले आहे. शेठने माझी कंबर तोडून मला अपंग केले आहे. मला तीर्थयात्रेपासून वंचित ठेवले आहे. आता मला अजून नाही जगायचे. तू काही कर आणि मला येथून घेऊन चाल. मला आता देहत्याग करायचा आहे. किट्टूने जसे तसे करून बिट्टूला तेथून तो घेऊन गेला. तेथेच एका नदीत उडी मारून बिट्टूने आपले जीवन संपवले. आता किट्टूने पण विचार केला की मित्रासोबत आपला पण देहत्याग करायचा. दोघंही नदीत उडी मारून आपले जीवन संपवतात. तीर्थयात्रेला जाण्यासाठी निघाले होते म्हणून देवाने त्यांचे मागचे पुढचे सगळे कर्म नष्ट केले आणि त्यांना मानवी जन्म दिला. परमेश्वराच्या कृपेने किट्टूने त्याच ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला आणि बिट्टूने त्या शेठच्या घरी जन्म घेतला. संयोगाने दोघांच्या घरी पहिले कोणी संतान नव्हते. खूप वेळेनंतर शेठच्या घरी बाळाचा जन्म झाला होता. त्याने मुलाचा जन्म मोठ्या उत्सवात साजरा केला. अजून उत्सव साजरा झालाच होता आणि त्याला बातमी मिळाली की त्याला व्यापारात मोठे नुकसान झाले आहे आणि त्याच्या गोडाऊनमध्ये आग लागली आहे. हे ऐकून शेठला मोठा धक्का लागला. अजून तो धक्क्यातून सावरत होता की त्याची पत्नी भयंकर आजारी पडली. शेठ सगळी संपत्ती विकून तिचा उपचार करू लागला. तिकडे किट्टूचा जन्म ब्राह्मणाच्या घरात होताच ब्राह्मणाला राजाच्या दरबारात नोकरी मिळाली. ब्राह्मणाच्या सल्लेने राजाचे राजकारण खूप छान चालू लागले. राजा कोणतेच युद्ध हारत नव्हता, कारण ब्राह्मण राजाला चांगली रणनीती बनवून द्यायचा. काही दिवसांनी राजाने ब्राह्मणाला आपला प्रधानमंत्री नियुक्त केले. गरीब ब्राह्मण आता पूर्ण राज्याचा प्रधानमंत्री बनला होता. इकडे ब्राह्मणाचा मुलगा मोठा विद्वान झाला. त्याने आपल्या वडिलांचे नाव चांगलेच रोशन केले. तिकडे शेठचा मुलगा अगदी उनाड निघाला. शेठच्या उरलेली संपत्ती त्याने दारू जुगारात बर्बाद केली. शेठ काही बोलला तर मुलगा त्याला मारायचा, शिव्या द्यायचा. एके दिवशी त्याला आपल्या मुलाने इतके मारले की त्याची कंबर मोडली. आता शेठ चालू शकत नव्हता. दिवसभर घरात पडून आपल्या वाईट कर्माची सजा भोगत होता. एके दिवशी शेठने आपल्या पत्नीला म्हणाला, माहीत नाही आपण कोणते पाप केले आहे की आपल्या घरात असा मुलगा जन्माला आला. अशा मुलापेक्षा मी निसंतान चांगला होतो. शेठची पत्नी म्हणाली, तुम्हाला आठवतं का, तुम्ही एका कुत्र्याला काठी मारून त्याची कंबर मोडली होती. कदाचित त्याच पापामुळे तुम्हाला आणि मला सजा मिळत आहे. म्हणतात ना की कर्म फिरून येते. आपल्या चांगल्या वाईट कर्माचे फळ असते की आपल्या घरात चांगली किंवा वाईट संतान येईन. आपलेच पाप पुण्य आपल्या घरात जन्माला येतात. जर संतान चांगले सुख देणारी असेल तर समजावे आपले चांगले कर्म सफळ होत आहेत, आणि संतान दुःख देणारी असेल, निकम्मी असेल तर समजावे आपल्या वाईट कर्माचा हिशोब होत आहे. अशा प्रकारे शेठ आपल्या कर्माची आठवण करत तडफडत होता. शेवटी म्हणतात ना, जशी करणी तशी भरणी. मित्रांनो, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.